नोकरीत परमनंट करण्याबरोबरच लग्नाचं आमिष दाखवून तरुणीशी तीन वर्ष शारीरिक संबंध ठेवणाऱ्या आणि नंतर लग्नास नकार देणाऱ्या सिनियर इंजिनियरला पुणे जिल्ह्यातील भोसरी पोलिसांनी अटक केली आहे. खेड तालुक्यातील चाकण येथे ही घटना घडली आहे. यातील आरोपी विवाहित असून तो मूळचा ओरिसाचा, तर पीडित युवती ही कर्नाटकची आहे.
पुणे जिल्ह्यातील चाकण औद्योगिक परिसरात असणाऱ्या एका कंपनीत सिनियर इंजिनियर या पदावर काम करणाऱ्या सुनीत मिश्रा याने कंपनीत मशीन ऑपरेटर म्हणून काम करणाऱ्या मुलीला नोकरीत पर्मनंट करण्याचं तसेच लग्नाचं आमिष दाखवून तीन वर्षांपासून शारीरिक अत्याचार केला. आरोपी सुनीत मिश्रा हा विवाहित असल्याचं पीडित मुलीला माहीत नव्हतं. आरोपीने नंतर पीडित सोबत लग्नास नकारही दिला. यामुळे अखेर आपण फसलो गेल्याचं पीडितेच्या लक्षात आल्यानंतर आरोपी विरोधात भोसरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात पीडित युवतीने आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. भोसरी पोलिसांनी या प्रकरणी तातडीने पावलं उचलत आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटकही केली. भोसरी पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक नम्रता डावरे यांनी याबाबत आपली प्रतिक्रिया दिली. आरोपी सुनीत मिश्रा यांनी पीडितेचे वेळोवेळी मोबाईलमध्ये अश्लील व्हिडिओ काढले होते. त्या आधारे तो पीडितेला धमकावतही होता. विवाहित असताना ही गोष्ट लपवून तसंच नोकरीत पर्मनंट करण्याचं आमिष दाखवून अत्याचार करणाऱ्या आरोपी सुमित मिश्रा याला कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी पीडिता आणि तिच्या घरच्यांनी केली आहे.
मी Motherson automotive technology and engineering या कंपनीमध्ये काम करत आहे. तर या कंपनी ती कंपनी आंबेठाण चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे या ठिकाणी आहे.
ती कंपनी कुठं आहे? तालुका खेड.
त्या या कंपनीमध्ये मी काम करत असताना सुजित मिश्रा नावाचा सिनियर इंजिनियर होता, त्याच्या हाताखाली मी काम करत होते. मागील तीन दोन वर्ष मी त्याच्या हाताखाली काम केले आणि ते कामामध्ये तो मला भरपूर काही हेल्प करायचा आणि जे काही चुका होतील ते पण तो सुधारून मला योग्यरीत्या मदत करायचा. आणि काम करत असताना त्यांनी मैत्री वाढवली आणि मला भरपूर कामामध्ये हेल्प करून त्यांनी मला एका दिवशी लग्नाची मागणी घातली आणि जेव्हा मी त्याला नकार दिला तेव्हा त्यांनी मला कंपनीमध्ये परमनंट करण्याचे आमिष दिले. तरीसुद्धा मी त्याला साफ नकार दिले असताना त्यांनी माझ्या आईशी आणि फॅमिलीशी भेटण्याची म्हणजे मर्जी दाखवली. मग मी माझ्या आईला गावाकडनं बोलवलं. मग माझ्या आईने त्याला बघितलं आणि मुलगा सिनियर इंजिनियर आहे म्हणून आईने होकार दिला. मग आई जेव्हा गावाकडे गेली तेव्हा दिली रूम मीच बघितली, पण त्या रूममध्ये आम्ही दोघं पण राहत होतो. तो सारखा ये येऊन जाऊन म्हणजे आमचे रिलेशन फिजिकलपर्यंत गेले आणि
ते बळजबरीने केले असं तुझं म्हणणं होतं ना?
हो हो कारण ज्या वेळेला फर्स्ट टाईम त्यांनी मला लग्नाचा वगैरे आमिष दिला, फॅमिलीशी बोलला, म्हणून माझा त्याच्यावरती विश्वास बसला, म्हणून मी त्याच्यासोबत रिलेशन ठेवले. पण त्यांनी त्या रिलेशनचे व्हिडिओ क्लिप केले आणि ते व्हिडिओ क्लिप्स त्यांनी मग नंतर न वेळोवेळी मला दाखवले आणि मला सारखा तो व्हिडिओ क्लिप सांगत होता की माझ्याकडे आहेत तुझे म्हणून. त्यामुळे हां त्यामुळे मी त्याच्यासोबत वारंवार रिलेशन ठेवले आणि असे दोन वर्ष गेले. थोड्या दिवसानंतर जर्मनी या ठिकाणी गेला आणि जर्मनीला गेल्यानंतर जाण्याआधी त्यांनी मला पैसे वगैरे देऊन गेला होता की घर खर्चासाठी. आणि जेव्हा तो वा परत आला तेव्हा त्यांनी पूर्णपणे माझ्याशी संपर्क तोडून टाकला आणि आल्यानंतर मला कळालं की त्याचं लग्न झालेलं आहे आणि त्यामुळे तो माझ्यापासून दूर पळत आहे आणि तो त्याची वाईफ प्रेग्नेंट असल्यामुळे तो आता रिलेशन नकारतोय आणि येथून पुढे ते त्याला माझ्याशी काही संपर्क नाही आहे आणि तू माझ्या आयुष्यातून निघून जा असं तो वारंवार म्हणत राहिला आणि माझ्यापासून संबंध तोडले त्यांनी.
प्रतिनिधी रत्नाकर मोराळे, N T V news, Pune.